लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया आपल्याला माहीतच आहे की बारा चार दोन हजार चोवीस पासून सुरू झालेली आहे. त्यानुसार बारा चार दोन हजार चोवीस ते एकोणीस चार दोन हजार चोवीस या नामनिर्देशन स्वीकारण्याच्या कालावधीमध्ये एकूण बेचाळीस उमेदवारांची पंचावन्न नामनिर्देशन पत्र दाखल झाली होती. दिनांक वीस चार दोन हजार चोवीस रोजी या नामनिर्देशन पत्रांची छाननी होऊन एकूण आपले अडोतीस उमेदवारांची सत्तेचाळीस नामनिर्देशन पत्र वैध ठरवण्यात आली होती. तसंच चार उमेदवारांची आठ नामनिर्देशन पत्रही अवैध ठरवण्यात आली होती. आणि उमेदवारी अर्ज मागे माघारी घेण्याकरिता आयोगाने दिलेल्या कालावधीत दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस पर्यंत एकूण सहा उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. व माघारी अंती आता त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता अंतिमतः बत्तीस उमेदवार निवडणूक लढवणार असून त्यांची यादी आपल्याला सेवेनुसार मी देणार आहे. तसंच आपल्याला सोळा मार्च पासून जी आचारसंहिता आपली लागू झालेली आहे त्याचे डूज अँड डोंट्स आपल्याला माहीत आहेत. त्याची यादी एक खिडकी कक्षातून पुरवण्यात आलेली आहे. तर एकूण जे त्रेचाळीस माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीकरता मतदान करणाऱ्या मतदारांची जी संख्या आहे ती एकोणीस एकोणीस लाख शहाण्णव हजार एकशे म्हणजे शंभर एवढी आहे. त्यापैकी पुरुष मतदार जे आहेत दहा लाख पस्तीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर आणि स्त्री मतदार आहेत नऊ लाख पंचावन्न हजार सातशे सहा आणि अदर जेंडर आहेत इतर मतदार सत्तर आणि चार हजार नऊशे अडोतीस हे सैनिक मतदार आहेत. आणि फलटण जो आपला दोनशे पंचावन्न फलटण आहे त्यामध्ये आठ ओव्हरसीज वोटर्स आहेत, त्यापैकी सहा पुरुष आणि दोन महिला आहेत. त्यानंतर त्रेचाळीस माढा मतदारसंघामध्ये मध्ये एकूण दोन हजार तीस एवढी मतदान केंद्र आहेत. शहरी दोनशे बावन्न आणि ग्रामीण सतराशे अठ्ठ्याहत्तर. तसेच एकूण अठरा मतदान केंद्र जी आहेत ती संवेदनशील आहेत, क्रिटिकल पोलिंग स्टेशन. या लोकसभा मतदारसंघातील एक हजार सत्तावीस मतदान केंद्रांवरती वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. या दोन हजार तीस मतदान केंद्रापैकी दहा ही युवा चलित मतदान केंद्र आहेत, बारा ही महिला संचलित आहेत आणि सहा ही दिव्यांग संचलित मतदान केंद्र स्थापन करण्यात आलेली आहेत.
आपल्याकडे त्रेचाळीस माढा मतदारसंघामध्ये पंच्याऐंशी वर्षावरील बत्तीस हजार एकशे चौवेचाळीस एवढे जे मतदार आहेत ते याच्यामध्ये पंच्याऐंशी वर्षावरील आहेत. दिव्यांग मतदार जे आहेत ते चौदा हजार दोनशे बत्तीस आहेत आणि अत्यावश्यक सेवेमधील जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत ते तीनशे सहासष्ट आहेत. अशा एकूण सेहेचाळीस हजार सातशे बेचाळीस मतदारांना आपण बारा डी आपल्याला माहिती आहे होम वोटिंग करायचं आहे त्यांना पाहिजे किंवा नाही यासाठीचं अर्ज वाटप करण्यात आले होते अर्ज. त्यापैकी पंच्याऐंशी वर्षावरील सोळाशे बावन्न मतदार, पंच्याऐंशी वर्षावरील दिव्यांग मतदार दोनशे बारा आणि अत्यावश्यक सेवेमधील कर्मचारी जे आहेत ते तीनशे बासष्ट. संवेदनशील म्हणजे याच्यामध्ये करमाळ्यामध्ये आहेत नऊ केंद्र, त्याच्यानंतर माढ्यामध्ये एक आहे, सांगोल्यात एक आहे, माळशिरसला एकही नाही आहे, फलटणला दोन आहेत आणि माणमध्ये पाच आहेत, अशी एकूण अठरा आहेत. म्हणजे याचा क्रायटेरिया साधारणतः जास्त करून मागच्या निवडणुकीमध्ये जर काही हा तसा गोंधळ असा होत नाही आपल्याकडे, पण काही जर एफ आय आर वगैरे झालं असेल तसं असेल किंवा एखाद्या मतदान केंद्रावरती पन्नास आपल्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त वोटिंग झालं असेल, सिंगल कॅन्डिडेटला जास्त वोटिंग असेल, असे नाईन्टी पर्सेंटचा क्रायटेरिया पंच्याहत्तर टक्के की उमेदवाराने प्रचार कालावधीत किमान तीन वेळा खर्च निरीक्षकांसमोर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराकडून दैनंदिन हिशोब ठेवण्याची जी नोंदवही आपण त्यांना देतो ती तपासणी तपासून घेणं आवश्यक आहे.
नाईंटी पर्सेंट वोटिंग आणि एका कॅन्डिडेटला पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान.
त्याच्या तारखा आहेत सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, तीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि तिसरी तपासणी आहे चार मे दोन हजार चोवीस.